नाही, जे आरोप आहेत ते अतिशय चुकीचे आरोप होतात आहे आणि जर आपण ती क्लिप जर बरोबर बघितली तर आरक्षणाच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचं कुठलंच वक्तव्य राहुलजींनी केलेलं नाही आहे. चुकीचं पद्धतीनं ती क्लिप लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे लोक करतात आहे आणि त्यामुळं देशातली जनता सुजाण आहे. आणि मी तरी समजतो की ती क्लिप जर आपण पूर्ण ऐकली, जे ते ज्या पद्धतीने ते बोलले आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि ज्या गोष्टीचा बाऊ आता भारतीय जनता पक्षाचे लोक करतात आहे, याच्यामध्ये म्हणजे जे बोललं नाही ते एखाद्याच्या तोंडी कसं टाकलं पाहिजे हे सर्वात जर कोणाकडनं शिकायचं झालं ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडनं आपण शिकलो पाहिजे. त्यामुळं माझं इतकंच या निमित्तानं सांगणार आहे की खोटे आरोप आहेत आणि देशातली जनता भारतीय जनता पक्षाला ओळखून आहे, त्यामुळं निश्चितच याचा काही फरक त्या निमित्तानं पडणार नाही. आणि देशातल्या जनतेने मागच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला आपली जागा दाखवून दिलेली आहे, कारण की जो भारतीय जनता पक्ष अबकी बार 400 पारचा नारा देत होता त्यांना इतर पक्षांच्या सोबतीने या ठिकाणी सरकार बनवावं लागलं. सोबत त्यांना आपला चंद्राबाबू असेल, नितीश कुमार असेल, यांना सोबत घेऊन सरकार बनवावं लागलं. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये मी तरी समजतो की शेवटची घटका भारतीय जनता पक्ष या देशामध्ये आता हे करत आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये निश्चित एक मोठं परिवर्तन देशामध्ये होईल आणि इंडिया आघाडीचं सरकारसुद्धा देशामध्ये येईल. आणि राहिला आरोप राहुलजींच्या संदर्भातला, तर या सर्व याचा आम्ही निषेध करतो. आणि ही जी फॅमिली आहे देशाकरता बलिदान करणारी फॅमिली आहे आणि यांच्यावर देशाचा लोकांचा पूर्ण विश्वास आहे, त्यामुळं कोणी कितीही आरोप केले तरी त्याचा कुठलाच फरक पडणार नाही.